कमी वजनाच्या बाळांसाठी NICU कक्ष उभे राहणार आहेत. वाहनाचा पसंती क्रमांक आता घरातल्या सदस्यांच्या नावे हस्तांतरण करणं शक्य झालंय. राज्यात साथीच्या आजारांची डोकेदुखी सुरूच आहे. महाविद्यालयांमध्ये भारतीय संविधान दिन साजरा होणार आहे. शिवशाहीला खासगी विकासकांनी ठेंगा दाखवलाय, तर पर्थ कसोटीतल्या विजयानंतर भारतीय कर्णधारानं विराटची स्तुती केली आहे. अनन्या पांडेचं ट्रोलिंगवरलं भाष्य चांगलं चर्चेत आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 26 नोव्हेंबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बाळांसाठी उभारण्यात येणाऱ्या NICU कक्षाची. कमी वजनानं जन्मलेल्या बाळांसाठी जिल्हा सामान्य रुग्णालय देवदूत ठरतंय. विविध कारणांनी आईच्या गर्भातच बाळाची योग्य वाढ होत नसल्यामुळे कमी वजनाची बाळं जन्माला येत आहेत. अशावेळी डॉक्टरांना दोघांचाही जीव वाचवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते, पण त्यासाठी अत्याधुनिक सुविधा आणि साधनांची आवश्यकता असते. ठाणे जिल्ह्याच्या सामान्य रुग्णालयात या सुविधा आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आहे. मागल्या 11 महिन्यात 1 किलोपेक्षा कमी वजनानं जन्मलेल्या तब्बल 36 बाळांच्या आईंची सुखरूप प्रसूती करून त्यांचे जीव वाचवण्यात आले आहेत. ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात चांगल्या उपचारांबरोबरच अवघड शस्त्रक्रिया सुद्धा केल्या जात आहेत. त्यासाठी रुग्णालयाच्या मुख्य इमारतीच्या जागेवर सुपर स्पेशालिटी रुग्णालयाची भव्य नवी इमारत बांधण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे मुलुंडजवळल्या मनोरुग्णालयाच्या शेजारील जागेत तात्पुरत्या स्वरूपात जिल्हा रुग्णालय सुरू आहे. असं असतानाही या ठिकाणी जोखमीच्या अवघड शस्त्रक्रिया सुद्धा यशस्वीपणे पार पाडल्या जात आहेत. सर्व प्रकारच्या तात्पुरत्या सुविधा इथं निर्माण केल्या जात आहेत. महिलांच्या प्रसूतीसाठी सुद्धा सुसज्ज वॉर्ड तयार करण्यात आलेला आहे. कमी वजनाचं बाळ किंवा कुपोषित बाळावर उपचारांसाठी इथं सुविधा उपलब्ध आहेत. महिलांच्या प्रसूतीसाठी तज्ज्ञ डॉक्टर आहेत. या रुग्णालयात जिल्ह्यात प्रसूतीसाठी ठाणे शहर, ग्रामीण, दुर्गम आदिवासी भाग आणि पालघर जिल्ह्यातील गर्भवती महिला येत असतात. काही वेळा अत्यावश्यक असणाऱ्या अशा जोखमीच्या प्रसूतीसाठी गर्भवती महिला इतर रुग्णालयातून या रुग्णालयात दाखल होत आहेत. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसूतीगृहात जन्मलेल्या प्रत्येक बाळाची विशेष काळजी घेतली जाते, अशी माहिती वरिष्ठ बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेश वानखेडे यांनी दिली आहे.
प्रसूतीगृहात अत्याधुनिक साधनं असून एखादं बाळ कमी वजनाचं जन्माला आलंच तर त्यासाठी NICU कक्षाची इथं सुविधा आहे. आई आणि बाळाला योग्य आधुनिक उपचार मिळावेत या दृष्टीनं या कक्षात सर्व सोयी ठेवण्यात आलेल्या आहेत. साधारणतः 1 किलोपेक्षा कमी वजनाचं बाळ व्यवस्थित होऊन घरी जाण्याची शक्यता कठीण असते. त्यासाठी घरी जाण्यापूर्वीच त्याच्यावर योग्य उपचार व्हावेत यासाठी रुग्णालयाच्या NICU मध्ये काळजी घेतली जाते. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे वाहनांच्या पसंती क्रमांकांबाबत. वाहनांचा पसंती क्रमांक आता घरातल्या सदस्यांच्या नावे हस्तांतरित करता येणार आहे, कारण राज्याच्या परिवहन विभागानं तसा निर्णय घेतलाय. याची अंमलबजावणी देखील सुरू आहे. या निर्णयामुळे वाहनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेषतः चार चाकी ग्राहकांच्या बाबतीत हा निर्णय फायद्याचा ठरणार आहे. वाहनाच्या पसंती क्रमांकाच्या विक्रीतून परिवहन विभागाला पर्यायानं राज्य सरकारला दर महिन्याला कोट्यवधी रुपयांचा महसूल मिळतो. चार चाकीचे पसंती क्रमांकाचे दर हे 10,000 ते 5 लाख रुपयांपर्यंत निश्चित करण्यात आले आहेत. त्यात जर विशिष्ट क्रमांकासाठी एकाहून अधिक अर्ज आले तर त्या क्रमांकासाठी बोली लावली जाते आणि हा आकडा निश्चितच 5 लाखांहून जास्तच जातो. यावरून पसंती क्रमांकाला वाहनधारकांकडून मिळणारा प्रतिसाद लक्षात येतोय. आणि आता वाहन क्रमांकाचं पती, पत्नी, मुलगा आणि मुलगी यांच्या नावे हस्तांतरण करता येणार आहे. ज्याच्या नावानं वाहन घ्यायचं आहे त्यांचा मृत्यू झाला तर तो क्रमांक सदस्यांच्या नावे हस्तांतरण करणं शक्य झालेलं आहे. पसंती क्रमांक आरक्षित केल्यापासून पुढच्या 1 महिन्यापर्यंत त्या क्रमांकाची वैधता असते. त्यात जर तो क्रमांक वाहनाला मिळाला नाही तर त्या महिन्यानंतर तो क्रमांक दुसऱ्या वाहनधारकाला दिला जातो. या प्रकरणात त्या क्रमांकांची रक्कम सरकारकडे जमा होते. त्यामुळे आता एका महिन्याची असणारी ही वैधतेची मुदत ही 6 महिने करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राज्यात पसरलेल्या साथीच्या आजारांची. राज्यात हवामान बदल होतोय आणि संसर्गजन्य रोगांसाठी पोषक वातावरण झालेलं आहे. त्यामुळे राज्यात साथीच्या आजारांचा प्रभाव वाढलेला आहे. राज्यामध्ये 11 महिन्यांमध्ये मलेरियाचे 18,477 रुग्णांहून अधिक तर डेंगीचे 18,156 रुग्ण आढळले आहेत. या दोन आजारांमुळे आतापर्यंत 46 रुग्णांचा मृत्यू झालाय. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याची गरज असल्याचं मत आरोग्य विभाग व्यक्त करतंय. सध्या अनियमित पाऊस तसंच सतत बदलणारं वातावरण यामुळे पावसाळी आजाराचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये डासांच्या पैदासासाठी पोषक वातावरण असतं, एका अधिकाऱ्याकडनं असं सांगण्यात आलेलं आहे. आरोग्य विभागानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात जानेवारी ते 21 नोव्हेंबर या कालावधीत मलेरियाचे एकूण 18,477 रुग्ण आढळले आहेत, तर 20 जणांचा मृत्यू झालाय. गडचिरोलीमध्ये सर्वाधिक 6,235 रुग्ण आहेत. मुंबईत 7,043 रुग्ण आहेत, तर 5 जणांचा मृत्यू झालाय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे महाविद्यालयांमध्ये साजरा होणाऱ्या भारतीय संविधान दिनाची. भारताचं संविधान आणि त्यातली मौलिक तत्व, संवैधानिक हक्क आणि कर्तव्य याची शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी राज्यातल्या शाळा महाविद्यालयांमध्ये आज संविधान दिन साजरा होतोय. यासाठी शालेय शिक्षण आणि उच्च शिक्षण विभागानं सूचना दिल्या आहेत. विद्यापीठ अनुदान आयोगानंही विद्यापीठ आणि महाविद्यालयांना सूचना दिल्या आहेत. याच भारतीय संविधान दिनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांकडनं शाळा महाविद्यालयांमध्ये संविधानाच्या प्रस्ताविकेचं वाचन करण्यात येईल. यासोबतच ठिकठिकाणी संविधान यात्रा, संविधान जनजागृती संदर्भातील अनेक कार्यक्रम आणि विविध प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन केलं जाणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे शिवशाही पुनर्विकास प्रकल्पाबाबत. मुंबईला झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या शिवशाही पुनर्विकास प्रकल्पाला खाजगी विकासकांकडनं ठेंगा दाखवला जात असल्याची बाब आता समोर आली आहे. झोपडपट्टीच्या ठिकाणी गृहप्रकल्प राबवताना तिथल्या रहिवाशांच्या तात्पुरत्या निवासाची सोय म्हणून शिवशाहीचे गाळे खाजगी विकासकांना भाडेतत्वावर देण्यात आले आहेत. मात्र संबंधित विकासकांकडे तब्बल 98 कोटी रुपयांचं भाडं थकलेलं आहे. त्यासाठी कोरोना काळात धंदा बसल्याचं कारण पुढे केलं जात आहे. आता थकीत असलेलं भाडं वसूल करण्यासाठी शिवशाहीनंही प्रयत्न सुरू केले आहेत. त्यासाठी संबंधित विकासकांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. विराट कोहलीनं पर्थ कसोटीतल्या दुसऱ्या डावात नाबाद शतकी खेळी करत भारतीय संघाच्या विजयात मोलाचा वाटा उचललाय. या विजयानंतर या कसोटीत टीम इंडियाच्या कर्णधार पदाची भूमिका बजावलेल्या जसप्रीत बुमराहनं कोहलीच्या अनुभवाचं आणि फलंदाजीचं कौतुक केलंय. याप्रसंगी बुमराहनं त्याची स्तुती करताना म्हटले की मी याआधी सुद्धा म्हटलं होतं की कोहलीला आमची गरज नाहीये, आम्हाला त्याच्या अनमोल अनुभवाची आवश्यकता आहे. ऑस्ट्रेलियामध्ये तो 4 ते 5 वेळा आलेला आहे, त्यामुळे त्याच्याकडे अमूल्य अशी अनुभवाची शिदोरी आहे. विराट कोहलीची कारकीर्द प्रदीर्घ राहिलेली आहे. त्यानं बहुतांश वेळा दबावाखाली उत्तम फलंदाजी केलेली आहे. सध्या तो चांगल्या फॉर्ममध्ये आहे. संघाला त्याच्याकडनं हीच अपेक्षा आहे. मलाही त्याच्या शतकाचा आनंद झालाय असं बुमराहनं सांगितलंय. पुढची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं अनन्या पांडेची. अभिनेत्री अनन्या पांडे ही तिच्या प्रामाणिक व्यक्तित्वामुळे आणि मोकळ्या विचारांमुळे नेहमीच चर्चेत असते. कमी चित्रपट कारकिर्दीतही तिनं तिच्या संघर्षाबद्दल खुल्या मनानं बोलण्याचं धाडस दाखवलंय. अलीकडेच तिनं सोशल मीडियावर तिला झालेल्या ट्रोलिंगचा आणि तिच्या वैयक्तिक आयुष्यावर झालेल्या परिणामांचा उल्लेख केला. याबाबत अनन्या म्हणाली आहे की अभिनेत्री असल्यानं सोशल मीडियावर सक्रिय राहणं तिच्यासाठी महत्त्वाचं आहे.
मात्र या माध्यमावरील नकारात्मक टीकेचा तिला आणि तिच्या कुटुंबाला त्रास होतोय. माझी धाकटी बहीण रईसाही याची बळी ठरलीय. रईसाचं अभिनेत्री होण्याचं कोणतंही स्वप्न नसताना तिच्या फोटोवर नको नको त्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत, ज्यामुळे ती तिच्या सोशल मीडियाच्या हँडलवर मला टॅग न करण्याची विनंती करू लागली. सोशल मीडियामुळे लहानशा टीकेलाही मोठं रूप दिलं जात आहे, ज्याचा माझ्या आत्मविश्वासावर खोल परिणाम होतोय, असं म्हणत ती व्यक्त झालीय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.